आज किल्ले रायगडावर तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा. 2.5 लाखाहून अधिक शिवप्रेमी रायगडावर. किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी शिवप्रेमींची अलोट गर्दी. गडाला आगळं वेगळं स्वरूप. आजच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जय्यत तयारी. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी राज्यभरातून 2 ते 3 लाख शिवभक्त किल्ले रायगडावर. गडावर होळीच्या माळावर mardani khel सादर. राज्यभरातून 100हून अधिक आखाडे या खेळात सहभागी. मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहतुकीला बंदी. वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊ नये यासाठी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब रायगडमध्ये महाराजांसमोर न्यायासाठी साकडं घालणार. गुन्हेगारांना महाराजांच्या काळातील शिक्षेप्रमाणे शिक्षा व्हावी, कुटुंबियांची मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर. जगातील सर्वात उंच चिनाब ब्रिजचं उद्घाटन करणार, तर भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे ब्रिज असलेल्या अंजी ब्रिजचंही मोदी उद्घाटन करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू कटरा वंदे भारतला हिरवा कंदील दाखवणार. चिनाब रेल्वे पुलावरून ही वंदे भारत धावणार. या वंदे भारत एक्सप्रेसला फुलांची सजावट. जगाला मोदी नको म्हणत सामनातून टीका. जागतिक शिखर संमेलनाचं पंतप्रधान मोदींना आमंत्रण नसल्यानं सामनातून मोदींवर घणाघात. भारतासाठी ही धोक्याची घंटा असल्याचा सामनामध्ये उल्लेख. ऑपरेशन सिंदूरचा सरसंघचालक मोहन भागवत यांच्याकडून कौतुक. सैन्याची क्षमता आणि वीरता सर्वांसमोर आली, भागवत यांचं वक्तव्य. तर दहशतवादाला पोसणं हे त्यांचं धोरण, भागवतांचा पाकिस्तानवर निशाणा. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मनसे कार्यालयाला भेट. उद्धव आणि राज ठाकरे यांचा फोटो भेट देत दोन्ही पदाधिकाऱ्यांमध्ये हास्यविनोद. छत्रपती संभाजीनगरमध्ये विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची एका कार्यक्रमात भेट. यावेळी दोघांकडून हस्तांदोलन करत खेळीमेळीत चर्चा. काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांचा शिवसेनेत प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश. म्हात्रे हे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे 4 वेळा आमदार होते. मोहोळचे आमदार राजू खरे थेट सिद्धराम म्हेत्रेंच्या शिवसेना प्रवेश कार्यक्रमाच्या व्यासपीठावर. याआधी खरेंनी एकनाथ शिंदेंचं जाहिरातीतून स्वागतही केल्यानं चर्चांना उधाण. अजित पवारांना सत्तेसाठी आचार विचार काहीच नाही, पैसा कमावणं हाच अजित पवारांचा एकमेव उद्देश. तसंच एकाही ओबीसी वसतिगृहासाठी अजित पवारांनी निधी दिलेला नाही. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचे अजित पवारांवर पुन्हा गंभीर आरोप. अकोला जिल्हा नियोजन समितीच्या सभेमध्ये राडा. भाजपचे रणधीर सावरकर आणि ठाकरेंच्या सेनेचे नितीन देशमुखांमध्ये वाद. भर बैठकीत दोन्ही आमदारांची एकमेकांना अश्लील शिवीगाळ.
अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजपा आणि ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आमनेसामने. पोलिसांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर काढलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं भाजप विरोधात आंदोलन. भाजप आणि ठाकरेंचे कार्यकर्ते आमने सामने आल्यानं राडा, तर क्या हुआ तेरा वादा म्हणत ठाकरेंच्या शिवसैनिकांची घोषणाबाजी. जेसीबी विक्री फसवणूक प्रकरणी बँकेच्या 3 एजंट्सना 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी. खेड न्यायालयामध्ये तिघांना हजर करण्यात आलं होतं. कोल्हापूरच्या वरगणे पाडळीमध्ये हुंड्यासाठी 8 महिन्यांच्या गर्भवती महिलेचा शारीरिक आणि मानसिक छळ. पती रोहित दुधानेवर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. काही दिवसांपूर्वीच दुधानेचे अनैतिक संबंध नातेवाईकांनी उघड केल्याची माहिती. समृद्धी महामार्गाच्या कामाची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून पाहणी. सर्वाधिक लांबीचा बोगदा आणि पुलाच्या बांधकामाची पाहणी करत अधिकाऱ्यांकडून कामाची माहिती घेतली. समृद्धीच्या आजूबाजूला 500 मेगावॅट वीज निर्मिती करणार तर सगळ्या महामार्गावर वृक्षारोपण करण्याचे आदेश, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शक्तीपीठ महामार्गाचं काम लवकरच सुरू करणार. शक्तीपीठ महामार्ग मराठवाड्याचं चित्र बदलेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. डेन्मार्कच्या धर्तीवर समृद्धी महामार्गाच्या बोगद्यात स्प्रिंकलर्स बसवण्यात आलेत. एखाद्या गाडीनं पेट घेतला तर पाण्याची फवारणी केली जाईल. समृद्धी महामार्ग हा महामार्ग गेम चेंजर ठरणार, मात्र हा महामार्ग होऊ नये असे काहींचे प्रयत्न होते. उद्धव ठाकरेंचं नाव न घेता शिंदेंचा टोला. समृद्धी भ्रष्ट महामार्ग प्रकल्पाची श्वेतपत्रिका काढा, 15,000 कोटींचा भ्रष्टाचार उघड होईल, काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळांचा आरोप. तर 55,000 कोटींचा समृद्धी महामार्ग 7,000 कोटींचा कसा झाला, सपकाळांचा सरकारला सवाल. लवकरच सिंधू मिल ते चैत्यभूमीला जोडणारा पूल बांधण्यात येणार. पुलाच्या निर्मितीसाठी 100 कोटीहून अधिकची तरतूद. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांची माहिती. पुलासंदर्भात विधानभवनात उच्चस्तरीय बैठक पार पडली. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम अखेर जाहीर. 11 जूनपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार. उमेदवाराची अंतिम यादी 30 जूनला प्रसिद्ध केली जाईल. 10 जुलैला मतदान आणि 11 जुलैला मतमोजणी होणार. आगामी 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्थळ निवड समितीची 8 जून रोजी पुण्यात बैठक. या बैठकीमध्ये संमेलन स्थळाची औपचारिक घोषणा केली जाईल. मुंबई पालिकेच्या शाळांतील विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी शैक्षणिक साहित्य मिळणार. इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांकरता अभ्यासासाठी टॅबची सोय. पालिका आयुक्त भूषण गगराणींच्या निर्देशानुसार शिक्षण विभागाचं नियोजन.
कत्तलीसाठी पशु तपासणीच्या 200 रुपयांच्या शुल्कात कपात. तपासणीसाठी आता फक्त 100 रुपये भरावे लागतील. समाजवादीचे आमदार रईस शेख यांच्या पाठपुराव्याला मोठं यश. मांस ग्राहकांना निर्णयाचा लाभ होणार असल्याचा आमदार शेख यांचा दावा. साताऱ्याच्या लोणंदमध्ये बकरीदच्या पार्श्वभूमीवर बोकडाला लाखाचा भाव तर बकऱ्यांची सरासरी 15 ते 50 हजाराच्या दरानं विक्री. जवळपास 5 कोटीच्या उलाढालीचा बाजार समिती सभापतींचा अंदाज. राज्यात कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ. मुंबई आणि पुणे पालिकेत प्रत्येकी 34 रुग्ण. एकूण सक्रिय रुग्णांचा आकडा आता 548 वर. जानेवारीपासून आतापर्यंत 575 रुग्णांची नोंद आणि 597 रुग्ण बरे झाल्याची माहिती. देशात कोरोनामुळे मृतांचा आकडा 50च्या पुढे. देशभरात कोरोनाचे 4866हून अधिक सक्रिय रुग्ण. गेल्या 24 तासात 7 जणांचा मृत्यू. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी शहरात मुसळधार पाऊस. आठवडी बाजारातील दुकानात पाणी शिरलं. व्यापाऱ्यांवर पाण्यात बसून व्यवसाय करण्याची वेळ. कोल्हापूर शहरासह ग्रामीण भागात पावसाची जोरदार हजेरी. पावसामुळे काही काळ नागरिकांची धावपळ. पुरंदरमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध कायम. शेतकऱ्यांकडून नदीमध्ये उभं राहून आणि वृक्ष लागवड करून आंदोलन. सरकारनं लक्ष द्यावं अन्यथा आंदोलन सुरू ठेवणार, शेतकऱ्यांचा इशारा. नाशिकमध्ये लव जिहाद आणि धर्मांतराचा प्रयत्न. अंबड आणि सातपूर गावात हा धक्कादायक प्रकार घडल्याची माहिती. दोन्ही घटनांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल. संभाजीनगरमधील लड्डा दरोडा प्रकरणात आणखी 4 जणांना अटक. यातील 2 आरोपी सोनार असल्याची माहिती. या प्रकरणी आतापर्यंत 16 जण अटकेत. पोलिसांकडून 60 तोळे सोनं, 2 पिस्तूल आणि गुन्ह्यात वापरलेली एक गाडीही जप्त. छत्तीसगडच्या इंद्रावती नॅशनल पार्क जंगलामध्ये नक्षलवादी आणि पोलिसांमध्ये चकमक. 3 कोटी रुपये बक्षीस असलेला नक्षलवाद्यांचा नेता चकमकीत ठार. छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर शहरात कुख्यात गुंडाकडून आदिनाथ जाधव नावाच्या व्यक्तीवर गोळीबार. घटनेमध्ये आदिनाथ गंभीर जखमी. कुख्यात गुंडाच्या पत्नीला फूस लावून आदिनाथनं पळून नेलं होतं. या रागातून घटना घडल्याची माहिती. ठाण्यातल्या मुलुंडमध्ये पुन्हा मराठी विरुद्ध परप्रांतीय वाद. परप्रांतीय रिक्षा चालकानं मराठी प्रवाशाशी हुज्जत घातली. प्रवाशाच्या तक्रारीनंतर मनसैनिक आक्रमक. परप्रांतीय रिक्षा चालकाला मनसैनिकांनी चोप दिला. मुलुंडमध्ये राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा म्हणणाऱ्या रिक्षा चालकाला मनसे कार्यकर्त्यांनी धडा शिकवला. रिक्षा चालकानं माफी मागितली, पुन्हा असं करणार नसल्याचंही सांगितलं. मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्थानकातील मॉन्जिनीज केक शॉपमध्ये आग. शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची माहिती. अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणण्यात यश. वांद्रे वेस्टलिंक स्क्वेअर मॉलच्या आगीचा अहवाल आयुक्तांना सादर. अग्निशमन यंत्रणेतील त्रुटी आणि सुरक्षा रक्षकांना आग विझवण्यासंदर्भातील अपूर्ण ज्ञान यामुळे आग भडकल्याचं अहवालात समोर.
मुंबईत बनावट पोलिसांची टोळी गजाआड. पोलीस असल्याचं भासवून नागरिकांना लुटणाऱ्या टोळीचा बीकेसी पोलिसांकडून पर्दाफाश. टोळीनं व्यापाऱ्याला पोलीस असल्याचं सांगत 2 लाखांना गंडवलंय. कल्याणमध्ये डंपरची रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 4 ते 5 गाड्यांना धडक. चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं अपघात. गाड्यांचं मोठं नुकसान. अकोल्यातील गजानन महाराजांच्या पालखीत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी सहभागी. यावेळी मिटकरींनी वारकऱ्यांना जेवणाच्या पंक्तीत जेवण वाढलं. अहिल्यानगरच्या शेवगावमध्ये देवाभाऊ कुस्ती स्पर्धेचं आयोजन. या कुस्ती स्पर्धेत देशभरातून 260 पैलवानांचा सहभाग. महसूल मंत्री बावनकुळे, सभापती राम शिंदे आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण. आरबीआयकडून आज पतधोरण जाहीर करण्यात येणार. विकासाचा दर वाढवण्याचं उद्दिष्ट असल्यानं रेपो रेटमध्ये कपात होण्याची शक्यता. ऑनलाईन शॉपिंग कंपनी अमेझॉनकडून नवा नियम लागू. कितीही रुपयांची ऑर्डर असली तरी प्रत्येक ऑर्डर मागे 5 रुपयांचं शुल्क आकारलं जाणार. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी आरसीबी विरोधात एफआयआर दाखल. आरसीबी इव्हेंट मॅनेजर, केएससीए प्रशासकीय समिती आणि इतरांविरुद्ध क्युबन पार्क पोलीस स्टेशनमध्ये एफआयआर दाखल. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणाचा तपास सीआयडीकडे सोपवण्यात येणार, सूत्रांची माहिती. आरसीबीकडून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर, तर जखमी झालेल्या चाहत्यांना मदत करण्यासाठी आरसीबी केअर्स नावाचा निधी देखील तयार. चेंगराचेंगरी झालेल्या ठिकाणाची बंगळुरू शहरी उपायुक्त जी जगदीशा यांच्याकडून पाहणी. केएससीए, आरसीबी आणि पोलीस आयुक्तांना नोटीस बजावणार, जी जगदीश यांची माहिती. बंगळुरूमधील चेंगराचेंगरीची घटना अत्यंत दुर्दैवी, तयारी नव्हती तर कार्यक्रमच घ्यायला नको होता. गौतम गंभीरची संतप्त प्रतिक्रिया. भविष्यात अशा कार्यक्रमांचं आयोजन बंद दरवाजा आड किंवा स्टेडियममध्येच करण्याचा गंभीरचा आयोजकांना सल्ला. ऑपरेशन ब्लू स्टारचा 41वा वर्धापन दिन आज अमृतसरमधील सुवर्ण मंदिरात साजरा केला जाणार. यानिमित्त अकाल तख्तचे कार्यवाहक जत्थेदार ज्ञानी कुलदीप सिंग गडगज समुदायाला संबोधित करतील. तर शीख संघटना दल खालसा यांच्याकडून आज अमृतसर बंदचं आवाहन. अमरनाथ यात्रेचा कालावधी 52 वरून 38 दिवसांवर. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय. निमलष्करी दलांच्या 581 तुकड्या तैनात असतील तर संपूर्ण मार्गाचं डिजिटल मॅपिंग केलं जाईल. जम्मू काश्मीरमधील 32 ठिकाणी एनआयएची छापेमारी. दहशतवादी कटाचा तपशील उलगडण्यासाठी एनआयएचे छापे. कारवाईमध्ये 2 जिवंत काडतुसं, गुन्हेगारी डेटा आणि कागदपत्र असलेली अनेक डिजिटल उपकरणं जप्त. मोदी सरकारला लवकरच 11 वर्ष पूर्ण होणार. यानिमित्त सर्व केंद्रीय मंत्री करणार राज्यांचे दौरे. मोदी सरकारचे निर्णय जनतेत जाऊन सांगणार. ईशान्येकडच्या राज्यांची परिस्थिती पावसामुळे गंभीर. 7 राज्यांमध्ये मृतांचा आकडा 44 वर. आसाममधील 21 जिल्ह्यांमध्ये 7 लाखाहून अधिक लोक प्रभावित. प्रसिद्ध हिपहॉप गायक बिलाल शेख धमकी प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई. धमकी देणाऱ्या व्यक्तीचा मोबाईल ट्रेस करून आरोपीला आसाममधून अटक केली.
राफेल लढाऊ विमानांचं फ्युजलेज हैदराबादमध्ये बनवलं जाणार. टाटा कंपनी डसॉल्टशी करार केल्यानंतर घोषणा. हैदराबादमध्ये बनवलेले मुख्य भाग भारतासह इतर देशांमध्ये निर्यात केले जातील. उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यात पीडब्ल्यूडीनं बांधलेला व्हॅली पूल कोसळला. जीवितहानी नाही, मात्र पुलाच्या बांधकामावर नागरिकांकडून प्रश्न उपस्थित, चौकशीची मागणी केली. तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा यांचं बिजू जनता दलाच्या नेत्या आणि खासदार पिनाकी मिश्रा यांच्याशी लग्न. जर्मनीमध्ये हा लग्न सोहळा पार पडला. लग्नाचे फोटो समोर. डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांच्यातला बेबनाव वाढला. एकमेकांवर आरोपांच्या फैरी. मस्कच्या इलेक्ट्रिक गाड्यांची सक्ती कुणालाच नकोय, ट्रम्प यांचं वक्तव्य. तर इलेक्ट्रिक गाड्यांची सक्ती काढणार हे कळताच मस्क बेभान. मस्कचं अनुदान रोखून अब्जावधी डॉलर्स वाढवणं सोपं, ट्रम्प यांचं वक्तव्य. बायडन का अनुदान देत नव्हते ते आता कळलं. मस्क यांना आपणच प्रशासनातून निघून जा म्हणून सांगितल्याचा ट्रम्प यांचा दावा. एलॉन मस्क यांचंही डोनाल्ड ट्रम्प यांना प्रत्युत्तर. मोठा बॉम्ब टाकण्याची खरोखरच वेळ आली आहे. मस्क यांच्याकडून स्पेसएक्सच्या ड्रॅगन अवकाशयानाचं उड्डाणही रद्द. ट्रम्प यांच्या सहभागामुळेच एपिस्टियनशी संबंधित फायली गोपनीय, मस्क यांचा दावा. अमेरिकेची काँग्रेस देशाला दिवाळखोरीकडे नेतेय, मस्क यांची टीका. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांचे वडील एरॉल मस्क भारत दौऱ्यावर. एरॉल मस्क यांनी इस्कॉन मंदिराला भेट दिली. भारताविरुद्धच्या कसोटीसाठी इंग्लंड संघाची घोषणा. बेन स्टोक कर्णधारपदी असेल, तर जेवी ओव्हरटनचं पुनरागमन. गस ॲटकिन्सला मात्र वगळलं. आणि.